काय ये?
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि डे 3 मध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या अजूनपर्यंत आम्ही दह्यर पोर्टलाच आहोत. कार्गो डिस्चार्जिंग रात्री स्टार्ट झाली होती, पुन्हा स्टॉप झालाय. काय माहिती नाही अजून किती दिवस जातील इथे. तर काही नाही, तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की आपण डेली ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतात आणि तो वर्कआउट सुद्धा करत आहात. वर्कआउट करत असल्या कारणाने थोडं शोल्डरला पेनिंग सुद्धा होत आहे, पण काही नाही, सवय होत नाही हळूहळू, नंतर काही प्रॉब्लेम नाही. तर चला आता मी सध्या वॉचवरती आहे. वॉचवरती नॉर्मल काम आहे ते कामं करतोय, नंतर आपलं वर्कआउट करतोय. चला, आणि ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
2 hours later.
वॉचवरनं आलो, फ्रेश वगैरे झालो, आता रेस्ट करतोय. ब्रेकफास्ट नेहमीप्रमाणे काहीच नाही आहे, म्हणून आपला एक ग्लास दूध पिऊन गपचूप झोपून जायचं. चला.
2 hours later.
तर फाईन, आता आलो आम्ही लंचसाठी मेशरूममध्ये आणि आपला आवडता माणूस.
आलू बुखारा कहते हैं। हाँ वही
मित्रांनो, सध्या आमची आता शिफ्टिंग झाली, डिस्चार्जिंग नाही मिळत, बाजूला करून दिलं आम्हाला. तर आता काहीच नाही आहे, फक्त गिअरबॉक्समध्ये थोडं तेल टाकायचं आहे दोन्ही स्टारबोर्ड आणि पोर्ट साईडच्या इंजिनमध्ये, तर ते टाकतोय आता पटापट. भाऊ सुद्धा आलाय लूब ऑइलचा डब्बा घेऊन. तर आता पटापट जाऊया आणि आपलं काम चालू करूया.
हा गिअरबॉक्स आहे पूर्ण. इकडनं फील करत आम्ही लूब ऑइल. तर पोर्ट साईडचा गिअरबॉक्समध्ये लूब ऑइल टाकून झालेला आहे. हे पोर्ट साईडचं इंजन आहे. आता जातो स्टारबोर्ड साईडला. स्टारबोर्ड साईडला सुद्धा टाकायचं आम्हाला इंजिन. आणि ते चालू आहे जनरेटर, म्हणजे आवाज भरपूर येणार आहे. आता हा वाला ओपन करायचा.
तर आमचं दोन्ही इंजिन म्हणजे स्टारबोर्ड आणि पोर्ट साईडच्या इंजिनमध्ये लूब ऑइल, सॉरी इंजिनमध्ये नाही, गिअरबॉक्समध्ये लूब ऑइल फिल करून झालेला आहे. दोन्ही साईडला आम्ही 8-8 लिटर फिल केला आहे. आता त्याच्यावरती एंट्री केली जात, म्हणजे एंट्री करून ठेवतात, नंतर पुढच्याला त्रास नको असं. आता परत कधी फिल करायला लागेल काय माहिती नाही, त्यामुळे आम्ही एंट्री करून ठेवत आहेत की या या दिवशी आम्ही एवढं लूब ऑइल फिल केलं असं. चला तर आता 1 तास बाकी आपला वॉच संपायला. रेस्ट बसतोय, मूवी वगैरे बघेल, टाइमपास. नंतर 8 वाजले का मग आपला वॉच फिनिश. चला बाय बाय. तर मित्रांनो, जे नॉर्मली काम होतं इंजिन रूममध्ये ते आपण करून घेतलाय. तर आता जातोय, वर्कआउट करतोय. कारण वर्कआउट करायला बाहेर चान्स नाही भेटत, ॲक्च्युली टाइम नाही भेटत. वॉच संपला का लगेच जाऊन झोपतोय मी, कारण भरपूर झोप वगैरे येते म्हणून. त्यामुळे जेव्हा इंजिनमध्ये टाइम असतो तर मी इंजिन रूममध्येच वॉच टाईममध्येच वर्कआउट करतोय. चला. तर मित्रांनो, वर्कआउट करून झालेला आहे. ॲक्च्युली पुशअप जेव्हा पुशअप मारतो तेव्हा मला खूप त्रास होतो, कारण ऑलरेडी माझ्या राईट हँडच्या एल्बोला खूप त्रास होतोय. क्रिकेट खेळून खेळून ॲक्च्युली मला थोडं लागला होता, तेव्हापासून भरपूर त्रास होतोय. तरी काही नाही, मी प्रयत्न करतोय, हार्डली तर हार्डली पण प्रयत्न करतोय. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. मित्रांनो, थोडं मी सांगायचं होतं, ॲक्च्युली मी जेव्हा व्हिडिओ शूट करतो तर माझ्याकडे ना सेल्फी स्टिक आहे ना काहीच आहे, म्हणजे सेल्फी स्टँड सुद्धा नव्हता. तर मी मोबाईल आहे ना एखाद्या टेबलवरती किंवा बॉक्सला सपोर्ट देऊन मोबाईल ठेवायचा. तर 2-3 वेळा व्हिडिओ शूट करता करता मोबाईल माझा पडला होता. तर ते चीफ इंजिनियरने म्हणजे वॉच केला होता की मी जेव्हा व्हिडिओ शूट करतो तेव्हा मोबाईल कुठेही ठेवतो आणि पडतो वगैरे. तर जेव्हा काल चीफ इंजिनियर आउटसाईड म्हणजे मार्केटमध्ये गेला होता तेव्हा मला चीफ इंजिनियर बोलला की मी तुझ्यासाठी काहीतरी आणतो असं. तर chief engineer actually selfie stick मार्केटमध्ये शोधत होता पण त्यांना नाही भेटला. तर त्यांनी सेल्फी स्टिक नाही भेटला पण माझ्यासाठी स्टँड, मोबाईल स्टँड आहे ते तरी ते घेऊन आलेत. तर thank you सांगेल मी चीफ इंजिनियरला की माझ्यासाठी एवढं केलं म्हणून. तर याच्यानी सुद्धा तरी आता मोबाईल पडणार नाही आपला, कारण भरपूर वेळा आपला मोबाईल पडला आहे मित्रांनो, पण काही नाही. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो सेलिंगसाठी. दह्यरवरनं आता आम्ही बुशेरला चाललो आहोत. तर मी ब्लॉग आता इथेच एंड करतोय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि नेक्स्ट ब्लॉगसुद्धा नक्की बघा. हा दह्यर पोर्ट आहे आणि आता आम्ही चाललो बुशेरला. बघू आता कधीपर्यंत पोहोचतात ते. चला, बाय बाय.